नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 100% अनुदानावर फवारणी पंपासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, हा फवारणी पंप बॅटरी ऑपरेटर सोरचलित फवारणी पंप आहे. तर या फवारणी पंपासाठी आपण एकदम व्यवस्थितशीर प्रकारे अर्ज कसा करायचा हे तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला क्रोमवर यायचं आहे, गुगलवर आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे Mhadbt farmer portal log in. या ठिकाणी पहिलीच वेबसाईट येणार आहे. ही लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे लिंक ओपन केल्याच्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला दिसणार आहे. तर या पोर्टलवर तुम्ही अगोदर नोंदणी केलेली नसेल, म्हणजे रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, तर नोंदणी करण्यासाठी नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करा. या ठिकाणी अर्जदाराचे नाव, आधार क्रमांक, पासवर्ड आणि एक मोबाईलवर OTP किंवा ईमेलवर टाकून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. केल्याच्यानंतर अर्जदार लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर वापरकर्ता IDवर तुम्ही जे काही ID आणि पासवर्ड क्रिएट केला होता ते टाकायचा आणि ते जर ध्यानात नसेल तुमच्या तर आधार क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी OTPवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आधार क्रमांकाला तुमचा मोबाईल नंबर लिंक पाहिजे तरच तो OTP येऊ शकतो. तो या ठिकाणी OTP टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. एकदम सोप्या प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला लॉग इन केल्याच्यानंतर डॅशबोर्ड दिसणार आहे. तर तुम्हाला पासवर्ड वगैरे बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकता. तर या ठिकाणी लेफ्ट साईडला मुख्य पृष्ठावर क्लिक करायचं आहे. क्रियामध्ये अर्ज करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. केल्याच्यानंतर या ठिकाणी खूप सारे ऑप्शन तुम्हाला खाली दिसत आहेत. तर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण समोर बाबी निवडा निळ्या अक्षरामध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी मुख्य घटकामध्ये तुम्हाला घटक निवडायचा आहे. या ठिकाणी दोन प्रकार आहेत. तर कृषी यंत्र अवजारेच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा घटक निवडायचा आहे. तपशीलमध्ये खूप सारे ऑप्शन आहेत मित्रांनो. या ठिकाणी स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये ते दाखवत नाही. तर या ठिकाणी मनुष्यचलित अवजारे हाच पर्याय निवडायचा आहे. तुम्ही साईट ओपन केल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि यंत्रसामग्रीमध्ये पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडायचा आहे. याच्यात दुसरे खूप सारे ऑप्शन आहेत, ते स्क्रीन रेकॉर्डिंगमुळे दिसत नाहीत. या ठिकाणी मशीनचा प्रकार निवडायचा आहे तुम्हाला. आता सौरचलित नॅपसिप फवारणी पंप हा निवडायचा आहे. आणि मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र राहणार नाही. याच्यावर क्लिक करून तुम्हाला जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्ज अजून पण पूर्ण झालेला नाही. या ठिकाणी मेनूवर जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यावर निळ्या अक्षरामध्ये अर्ज सादर करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी एक पहा बटन आहे, यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या घटकाला अर्ज केले आहे ते पूर्ण अर्ज या ठिकाणी दाखवत आहे. तो अनुक्रमांक कोणत्या याला किती द्यायचा आहे ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, 1 2 3 4 अशा प्रकारे अनुक्रमांक दिल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला खाली क्लिक करायचं आहे. टर्म कंडिशनवर योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजने सर्व अटी आणि शर्ती मान्य आहेत म्हणून क्लिक करायचं आणि अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज सादर केलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, जर तुम्ही 2024मध्ये पेमेंट केला असेल तर या ठिकाणी पुन्हा पेमेंट करायची गरज नाही. तर नवीन जर तुम्ही केलं असेल तर या ठिकाणी 23 रुपयाचं पेमेंट करावं लागणार आहे. या ठिकाणी आपला अर्ज यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. त्या ठिकाणी पुन्हा अर्ज तुम्हाला झाला आहे की नाही ते पाहण्यासाठी छाननी अंतर्गत अर्ज या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज पाहू शकता व रिसिप्ट काढू शकता. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो.